हे पिरियडचे चार दिवस ना नको नको वाटतात, चार ते पाच दिवस. आणि मला तरी पी सी ओ डीचा त्रास असल्यामुळे पाच सहा दिवस मला ब्लडिंगचा त्रास होतो आणि त्यामुळे खूप म्हणजे खूप त्रास होतो मला. हात पाय सगळं दुखत असतं, तरीही त्यातून फ्रेश होऊन मी चौथ्या किंवा पाचव्या दिवशी साफसफाई करायला घेते. आज माझ्या पिरियडचा पाचवा दिवस होता आणि आज मला घर स्वच्छ करायचं होतं. सकाळी लवकर उठून आहो हॉस्पिटलला गेले होते, त्यांना फक्त दूध दिलं होतं प्यायला, काय नाश्ता वगैरे त्यांना करायचा नव्हता. आणि थोडासा गूळ सोबत दिला, कारण त्यांची शुगर डाऊन होते सारखी, मग त्यांना गोड काहीतरी बाहेरचं खाण्यापेक्षा गुळाचा खडा मी सोबत देते त्यांच्या एका डब्यातमधून. त्यानंतर चहा वगैरे घेतला आणि घर साफसफाई करायला घेतली. आंघोळ केल्याशिवाय मला कुठलंच काम करू वाटत नाही, मग ते पिरियडचे चार दिवस असू देत किंवा इतर दिवशी असू देत, कोणतंही काम कितीही कष्टाचं आणि ह्याचं असलं तरीही, म्हणजे साफसफाईचं असलं तरी मी पहिल्यांदा आंघोळ करते, चहा घेते आणि मगच कामाला सुरुवात करते. काम झाल्यानंतर पुन्हा एकदा आंघोळ केली तरी चालेल, पण आंघोळ केल्याशिवाय माझ्या हातून काहीच काम होत नाही. त्यानंतर घराची साफसफाई झाली, बेडशीट कवर बदलून घेतले आणि मस्त वाटलं.